आता ग्रामसेवक नव्हे तर ग्रामपंचायत अधिकारी म्हणायचं. कोल्हापूर वार्ताहर. कोल्हापूर येथील ग्रामसेवक प्रशिक्षण संस्था कोल्हापूर या ठिकाणी उजळणी प्रशिक्षणकरिता आलेल्या सातारा, सांगली व कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यातील शासन निर्णयानुसार ग्रामपंचायत अधिकारी यांनी सर्वानुमते संवर्गाचे नवीन नामकरण ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदं कमी करून ग्रामपंचायत अधिकारी पदास मान्यता देण्यात आली आहे. तसा शासन निर्णय करण्यात आला. हा आनंद अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने वरिष्ठांच्या परवानगीने ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरमध्ये आनंदोत्सव केक कापून, पेढे वाटून साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत अधिकारी यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. यावेळी सर्व अधिकारी वर्ग या आनंदात सहभागी झाला होता.
निर्मितीसाठी आणि वेतन त्रुटीसाठी गेले आपण 25 ते 30 वर्ष ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो, झगडत होतो. त्याला काल मूर्त स्वरूप प्राप्त झालं. त्याच्या अनुषंगाने आपल्याला मिळालेलं खूप मोठे यश आहे. हा यशाचा आनंदोत्सव साजरा करणे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आपल्याला एक खूप मोठी पर्वणी किंवा त्याच्यामध्ये सहभागी होण्याचे सगळ्यांना आवाहन करतोय. सर्वजणी सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. तर त्या दृष्टीने झालेल्या ह्या यशासाठी आपण थोडासा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण केक इथं आणलेला आहे. केकचं आपण सेलिब्रेशन करू, थोडंसं सगळ्यांचं तोंडही गोड करून घेऊ. बाहेर फटाके.